हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pooja smart life चॅनलवरती. तर आज खूप दिवसानंतर जे आहे तर तो व्हिडिओ येतो आहे, तर याचं कारण मी तुम्हाला सांगते. तर मी काय केलं, बरेच व्हिडिओ टाकले, तुम्ही बा बघू शकता चॅनलवरती जाऊन, ती बरेच असे जे आहे तर ते व्हिडिओ आहे. नाईंटी सिक्स नाईंटी एटच्या आसपास जे आहे तर ते व्हिडिओ आहे. मी व्हिडिओ न टाकण्याचं कारण हे असं की व्हिडिओ टाकल्याच्या नंतर कसा रिस्पॉन्स येतो समोरून, कोणाला व्हिडिओ आवडतो कोणाला नाही आवडत, तर हे बघायचं होतं. तर त्याच्यामध्ये काय झालं की माझ्या चॅनलवरती जे आहे तर ते स्टिचिंगचे व्हिडिओ मी पहिले टाकत होते, तर त्याच्यावरती एवढा रिस्पॉन्स येत नव्हता. फार फार तर सतरा अठरा असे व्ह्यू येत होते. मग नंतर म्हटलं की आपण थोडी कॅटेगरी जी आहे तर ती चेंज करून बघूया. मी कॅटेगरी चेंज केली, त्याच्यामध्ये क्लिनिंगचे, डेली व्लॉग, पूजेचे व्हिडिओ, तर असे जे आहे तर ते व्हिडिओ टाकून बघितले. तर त्याला फिफ्टी सिक्स्टी असे जे आहे तर ते व्ह्यू यायला लागले. पण तेवढंसंच कसं होईल, तर म्हटलं अजून ह्याच प्रकारची जी व्हिडिओ आहे तर ती टाकून बघूया, म्हणजे व्ह्यू कसा येईल, तर याच्यावरतीही असतं. तर बघतात भरपूर जणं, पण लाईक करत नाही आहे. आणि आवडत असेल तर लाईक करा, नसेल आवडत काहीतरी चेंजेस व्हिडिओमध्ये करायचे असेल तर तसं तुम्ही सांगा की ह्या व्हिडिओमध्ये हे चेंजेस करा किंवा व्हिडिओ ह्या प्रकारे असं बनवा, तर तसं मी बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. कारण कुठल्याही कामामध्ये कोणीही परफेक्ट नसतं. तर तशा ह्याच्यामध्ये मी जे आहे तर ते चॅनल बनवलं, तर सगळ्यात अगोदरची जी व्हिडिओ आहे तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता की मी कसे व्हिडिओ बनवत होते आणि त्याच्यामध्ये जे आहे तर ते मी आता खूप जास्त बदल केलेला आहे. आणि असं हळूहळू जे आहे तर ते बदल होत जातं. जेव्हा आपण एखादं काम करायला लागतो तर सर्व काही परफेक्ट शिकल्याच्या नंतरच ते काम सुरू करायचं असं नसतं. जेव्हा आपण त्या कामामध्ये उतरतो तेव्हा आपल्याला कळतं की याच्यामध्ये काय बदल करायचे आहे ते, आणि त्याच्यानंतर आपण एक एक जो आहे तर तो बदल करत जातो. कारण सर्वच कामं जी आहे तर ती परफेक्ट शिकल्याच्या नंतर जर आपण त्याच्यामध्ये उतरायचं म्हटलं तर असं कधीच होत नाही. प्रत्येक कामामध्ये जे आहे तर तुम्ही परफेक्ट होऊ शकत नाही, खूप जास्त मेहनत असते आणि तोपर्यंत काय होणार की जे आपल्याला करायचं होतं ते राहून जाणार. त्याच्यामुळे जे आहे तर ते काम सुरू करायचं. आणि तुम्हालासुद्धा तेच मी सांगेल की तुम्हाला जर काहीही करायचं असेल, कुठल्याही याला सुरुवात करायची असेल तर तुम्हाला चॅनल ओपन करायचं असेल, स्टिचिंगचं असेल, काही अजून कुठला तरी बिझनेस असेल तर तुम्ही त्याला सुरुवात करा. हळूहळू जे आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला जाणवेल की हळूहळू पहिला स्टार्टिंगचं काम कसं होतं आणि आत्ता ज्या मोडवरती आहे आपण, म्हणजे एक महिना झाला आहे, दोन महिने झाले, तर तेव्हाचं काम कसं आहे. तर त्याच्यामुळे जे आहे तर ते मी व्हिडिओ थांबवलेला, म्हणजे व्हिडिओ बनवायला खूप जास्त मेहनत लागते. जे बनवतात त्यांना तर माहितीच आहे की व्हिडिओ बनवायचा, एडिट करायचा, व्हॉइस ओव्हर द्यायचा खूप जास्त वेळ लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसा गेला तर परत मिळू शकतो, पण वेळ जर गेली तर परत मिळत नाही. त्याचा सदुपयोगच झाला पाहिजे. तर तशा याच्यामध्ये म्हटलं थोडे दिवस जे आहे तर ते व्हिडिओ न टाक न टाकलेलंच बरं, बघूया कुठल्या व्हिडिओला जास्त रिस्पॉन्स येतो. तर जेव्हा मी दोन तीन दिवस झाले चॅनलवरती गेले तर बघितलं तर सगळ्यात जास्त जे आहे तर ते माझं स्टिचिंगचं जे व्हिडिओ आहे शिलाईचे, तर त्याला छान रिस्पॉन्स जो आहे तर तो येतो आहे. तर चालला आहे असा विचार की स्टिचिंगचाच व्हिडिओ जे असतात तर ते बनवायचे. त्याच्यानंतर मी जे आहे तर ते ऑनलाईन सेलसुद्धा करते. जे मी सेल करते तर त्याचे व्हिडिओसुद्धा मी याच्यावरती टाकेल. तुम्हाला जर काही रबर बँड वगैरे घ्यायचे असतील, कुर्ती वगैरे आहेत तर कुर्तीचे जे डिझाईन आहे तर ते सुद्धा मी अजून याच्यावरती नाही टाकलेले. तुम्हाला हवे असतील तर मी टाकणार आहे. सुरुवात तीच आहे आता माझी. तर ती व्हिडिओ जे मी व्हिडिओ किंवा फोटो पोस्ट करणार आहे तर ते तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जी बेल आयकन असते तर त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे मी प्रत्येक वेळेस टाकलेल्या व्हिडिओला व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर प्रत्येक गोष्ट जी आहे तर तिला वेळ लागतो, हे किती खरं असलं तरी जशी आपली मेहनत असेल तर तशा याच्यामध्ये आपण जे आहे तर ते पुढे जाऊ शकतो. तर स्टिचिंगचे व्हिडिओ जास्त येणार आहे, हेही व्हिडिओ येतील, जसा ज्या व्हिडिओला रिस्पॉन्स मिळेल तसंच क्लिनिंगचे, डेली ब्लॉगचे किंवा स्टिचिंगचे व्हिडिओ ज्या व्हिडिओंना माझ्या चॅनलवरती जास्त बघितल्या जाईल, लाईक केल्या जाईल ते व्हिडिओ मी ह्या चॅनलवरती टाकणार आहेत. तसेच स्वामींचे वस्त्र, बाळकृष्णांचे वस्त्र जे आहेत तर ते सुद्धा मी ऑनलाईन सेल करते. तुम्हाला हवे असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर जो आहे तर तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही मला जे आहे तर ते मेसेज करून तुम्हाला ज्या डिझाईनचे पाहिजेत असतील ती डिझाईन तुम्ही मला सेंड करू शकता, तसेच मी तुम्हाला स्टिच करून देईल. त्याच्यासोबतच जे आहे तर ते रबर बँड जे असतात केसांना लावण्यासाठी तर ते सुद्धा मी सेल करते. त्याच्यासोबतच कुर्ती वगैरे मी जसं तुम्हाला सांगितलं तर ते सुद्धा सेल करते. त्याची डिझाईन जी आहे तर ती मी शेअर करणार आहे. तर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तिथे माझा नंबर आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही मला म्हणजे मागवू शकता. तर चला, एवढाच व्हिडिओ होता, यासाठीच व्हिडिओ होता आणि रेग्युलर आत्ता जे आहे तर ते रेग्युलर व्हिडिओ येतील. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thanks thanks for watching my video.